काढली बहीण तसली म्हणून.
होय, असू दे का,
दवाखान्याला चालल्या तर पैसे उपयोगच नाही माझा त्या पैशाचा.
आधार होतो तेवढाच काहीतरी थोडाफार तुम्हाला.
हा, विचारा की भावाला, भावाला विचारा, सांगा.
हा,
एकदा पैसे दिले की दोनदा द्यावं लागते भाऊ.
द्यावं लागतं का ना, असंच आहे, खेळच आहे. हाय नमस्कार मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं, बरे आहेत का? आज लय मोठा अंतर होता, लय लांब गेलतो, एक दोनशे किलोमीटर अंतरावरती लांब गेलतो आणि येताना काही व्हिडिओ काढला नाही का तर पावसाचं बी वातावरण होतं, पाऊस चालू होता. आता आलोय घरी दर्शनसाठी, यासाठी खायला काय आणले, वडापाव आणले. तर पूजा तुला आवडते का वडापाव?
हा.
हा खा की थोडा एक. हा एक बघा, पूजा झाली नाराज, तिला काय वडापाव आवडत नाही. तर ती म्हणली मिरची असली तर खाते, मिरची आहे का तिखट चालेल का मिरची असल्यावर?
हम्म.
हा नाराज दिसते तू, बोल नाही काय नाही. हा कशाची?
सूचना आली ती वाचते व.
आणि दर्शनचा चालू आहे अभ्यास. दर्शन शाळेत ना आला की त्याला अभ्यास केल्याशिवाय त्याला काही चेन पडत नाही का दर्शू? दर्शू हाय,
हाय.
काय काय झालं शाळेमध्ये, काय नाही? हा बोल की, मजा आली का शाळेत? हम्म काय होतं डब्याला आज तुम्हाला?
भाजी. भाजी.
शेपूची भाजी होती का?
दर्शन तुझ्या कुठं आहे त्या रे?
माझ्या
आणि शाळेत काय चालू आहे ते दांडियाचं काय चालू आहे?
कुठं आहे त्या टिफिन बॅग मध्ये?
होय, दांडियाचं काय चालू आहे शाळेत?
दांडिया
गणपती निमित्त शिकवते ती काय मग?
नाही.
गोपाळकाला काय तरी जन्माष्टमीला काय आहे त्या.
हम्म.
होय, तुला येत आहे खेळायला दांडिया? दावतो एकदा खेळून मला का हो? दोन मिनिटं दाव की आपल्या फॅमिलीला. अभ्यास चालू आहे त्याचा, अभ्यास चालू असला का नाही ती बाकी काहीच करत नाही, त्याला लय फोकस असतो त्याचा अभ्यासावरती. आणि इथं यश दादा आहे माझा. यश दादाला अभ्यास जरी असला ना काय बी असू द्या, यश दादाचं हा तुला चारतो मी.
वडापाव खायचा.
यश दादाचा अभ्यासावर लक्षच लागत नाही, पण करतो अभ्यास, पण वेळ लागतो त्याला.
दादा
तेव्हा आता किती वेळ झाला जेवाय बसलाय, पण ती टीव्ही पुढे चालू असली की दादाला काही सुधरत नाही असं होतं. आहे का नाही पूजा? का ग बोलच नाही तू, काय झालंय काय? हा
काय नाही झालं, बसले.
हम्म, खुलं बंदी.
हा
काय खुलं बघ, खुलं बघ.
हा, तुझा कुठं आहे खुलं?
घेणार.
नाराज आहे काय तो?
माझा आहे.
होय नाराज आहे काय?
का का
मग काय बोल नाही करा नाही, तुझ्याच नादात आहे.
मग हे दे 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 सांगून पोरांना.
अभ्यास दिला पोरांना.
हा,
ए ती कंपाऊंड कर माझं कर.
ऊन नाही, कपड्याचं टेन्शन आहे, काय सांगू.
कपडे वाळत नाही ते.
मग काय तर कपडे धुवून टाकले ते ऊन वाळलं काय, ऊन वाळलं म्हणते कपडे वाळलं ते.
तुझ्या हेअर डाय मशीन वाळत जाय कपडे.
एक कापड आहे बाई ते.
<laughs> तसं काय. दादा, दादाश्री, ओ दादाश्री, दादा बोला घ्या हो काहीतरी.
काय देऊ तुला? देखी देखी मग हे काय येणार?
वहीत काय
अभ्यास काय दिलाय आज? दुसऱ्या वेळांचे शब्द आहेत काय?
दुसरं वेळ शब्द पन्नास पन्नास.
हा, किती शब्द आहेत? पन्नास. हा, येतं का तुला? येतं येतं
काय
वे दुसऱ्या वेळांचे शब्द ते तो कसा नाटक करतोय ते. बरं, मग काय केलं शाळेमध्ये?
खेळ
काय खेळला
ती
मग? काय दांड्याची प्रॅक्टिस चालू आहे काय शाळेत?
हा
वीस काय
काय विशेष कशा निमित्त?
ते वय. हा, मग इथं बरोबर आहे दोन्ही
ती पंधरा ऑगस्ट.
होय,
थ्री आणि नंबर बघून नंबर बघून घ्यायचा.
पंधरा ऑगस्ट आलाय जवळ, तर मग पंधरा ऑगस्टवर काय बोलू शकता का तुम्ही दोन शब्द?
त्याच्यातलं कशाला बघून घेतो?
हा
हा, दावा की आपल्या फॅमिलीला बोलून.
जी मोठी संख्या आहे तुला ते
हा
टीचर म्हणले त्या
शिकवलं.
हा,
टीचर म्हणल्या त्या आणि पाठ कर.
तुला थ्री नंबर काय
अजून का? बरं ठीक आहे, तुला काय येते तेवढं म्हणून दाव.
हेच काय?
चल.
हा, टू नंबर का हेच काय घ्यायचं?
हा बोला. हा
तू काय असं लिहिलंस मग?
मैं
असंच वन लिहिलंय तिथं, वन नंबरचं लिहायचं आहे.
<laughs> बोल की, हिंदीमध्ये केलंय पाठतो. हा
हे आधी बघायचं असतं. हे नंबर, हे हे नंबर हे काय ते इथे चार नंबरचं काय
मेरा नाम यश है. आज पंद्रह अगस्त है.
हा
कुठली मोठी संख्या आहे तिच्याकडे करायचं असं.
पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैतालीस को हमारा देश स्वतंत्र
हम्म हा
मोठी संख्या कुठली
हुआ था.
हा
एक मोठी का नाही?
हमारा भारत पंद्रह अगस्त को स्वतंत्र हुआ था, इसलिए हम इस दिन झंडा
हम्म. हम्म. काय सेवन? हा, इथं कुठली मोठी संख्या?
हम्म
उड़ाते हैं,
फैराते हे दादा.
फैलाते हैं.
येतंय म्हणजे अं, असं तुला समोर असल्यावरती म्हणा येत नाही का?
मोठं मोठं
काल किती फास्ट सगळ्या गोष्टी म्हणून दावल्या. बेस्ट नाही, स्टेज डिरिंग करायची. आता तुला समोर गेलं ना,
तुला पणाला सांगते मी असं
मी भाषण करणार आहे म्हणायचं. काय म्हणायचं? मी भाषण करणार आहे आणि न चुकता भ्यायचं नसतं.
सेवन मोठं का सिक्स मोठं?
आता तुम्हाला काल परवा दिवशी दोन दिवस झालं न चुकता फास्ट म्हणून धावतोय, पण आता तुला भीती काय की आपण व्हिडिओ चालू आहे आणि ह्याच्यामध्ये माझं काय तर चुकल, ह्या भीतीनं तुला म्हणता आलं नाही, बरोबर का?
सेवन मोठं आहे, सेवन. हम्म हम्म
हा, भ्यायचं नसतं. तुमचं काय चाललं दोघांचं?
अभ्यास चालू. हा, इथं इथं बघ.
होय,
हा, टू का फोर
आता तिकडे दर्शनचा अभ्यास चालू आहे, पूजा अभ्यास घेते त्याचा.
काय टू
गणित आहे ते का?
मोठी संख्या. हा
होय गणित
नाही, हा मॅथ्सचा चालू आहे.
मॅक्स चालू आहे काय?
हा कुठल्या बी संख्येचं नंतर
बर. आणि दर्शनचं कसं असतं, आलं की पटकन अभ्यास करायचा म्हणजे मोकळा पुन्हा.
हा आलं की कवा आलं
हा
हा
माहिती का?
तो अंकल पिच्या पाया का पडतोय?
वन मोठा आहे का टूपेक्षा?
लात लागली म्हणून का? गुड बाय गुड बाय. हा
वन म्हणजे ही झालं, टू म्हणजे ही, म्हणजे जास्त कुठलं
आणि अशी जर टीव्ही चालू ठेवून जर अभ्यास पुढे बसलं दादा, कसा अभ्यास होणार आहे सांगा बरं? हम्म आता जेवण झालंय, मग टीव्ही बंदच
असा
नीट काय
करायची, मग अभ्यास करायचा. काय करा बंद, टीव्ही बंद करा. आता चालू केला अभ्यास तर. हम्म दादा
हे तर का शब्द दुसऱ्या वेळेला पप्पा आणि ते कुठे गे- तर
हा बरोबर.
वाट तुझं
म्हणलं होता की
आणि मंडळी आपण हे दर्शनासाठी आणले ते वडापाव.
नाईनच्या आधी काय
वडापाव काय अजून खाल्लं नाही तर त्यांचा अभ्यास चालू आहे.
एटच्या आधी
अभ्यास झाल्याशिवाय दर्शन काय खात नाही.
हे हे ह्याच्यात हे असलं पण शब्द दिले.
इथं इथं फोरच्या आधी.
हो आहेत की ते पीठ मीठ वीट दुसऱ्या व्हरायटीचे शब्द.
ता ईद दिलंय की बाबा, हे ता
हम्म
हा
ईद कानच शब्द आहे तो, कानच शब्द येतो की ह्यो.
हम्म
हा
आजी मग दुसऱ्या व्हरायटीचे शब्द आहेत ती.
हे वय आ ई लिहिलंय पण इथं काय?
हा ती नाही लिहायचं, वेलांटीचा शब्द लिहायचं फक्त. कुठं? हा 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 बर, आरामाची गरज आहे, ठीक आहे. किती वाजता उठाय सांगितले?
म्हणला पहाटे सकाळी बारा वाजता उठत जाणार.
काय
का काय झालं एवढं उदास व्हायला?
मी तुला लवकर दहालाच उठवतो म्हणून म्हणलं ग,
असू द्या,
बाराला सांगितले म्हणलं, म्हणलं आईला दोन तास आधीच उठवतोय मी.
कशाला कोरडच पळायला लागले माझ्यासाठी.
तेच ते आराम नसल्यावर होतंय तसं.
तसं तर करू का आराम जाऊन आता झोपू का?
बघा तुम्हीच बघा आता कसं आहे ते खेळ.
पण मला एवढं कळलं नाही तुम्ही हसताय का म्हणून आल्यापासून.
<laughs> हसते असंच हसू येतंय मला.
मग का माझं लाडक्या बहिणीचं पैसे काढून आणलं
पैसे मला येते का तुझ्याशिवाय काढायला? काय डोळा आहे त्याला इकडं लाडक्या बहिणीवर. तर पाच साड्या मागवल्या आणि काय म्हणा, माझ्या लाडक्या बहिणीचं पैसे आहेत की, लाडक्या बहिणीचं पैसे आहेत की, आ टिबल पैसे गेले की माझ्या त्या लाडक्या बहिणीच्या साड्याला.
कशाला लाडक्या बहिणी?
हा
मग एकदा लाडक्या बहिणी किती वर्षानुवर्षे चालत आली लाडकी बहीण.
दीड हजार घेतलं आणि इकडं माझं पाच हजार घालवलं.
होय
घालवलं का नाही तर खरं बोला जाऊ का काय बी का पानं जाऊ नको.
होय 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 पाच हजार घालवलं.
काय उपयोग आहे मग त्याचा? लाडक्या बहिणीचे पैसे आहेत. लय बाया फुगल्या त्या, तुम्हाला सांगतो त्या लाडक्या बहिणीच्या पैशानं तर इज्जत देण्यात काय काय बाया नवऱ्याला
पचतंय का लाडक्या बहिणीचं पैसे बायकोला पचतंय का? नवरा उगं काय करतं, सही दिवस तर आणि बायकोनं अंगठा दिवस तर बायको सोबत अंगठा दिला की बायको चालत चालतच हातात पैसे धरते, धराव ठेव म्हणलं दहा.
यायला का? ठेवा, हा ठेवा, आपण काहीतरी घेऊ. ती दीड हजार देऊन नादी लावायचं आणि पाच हजाराची शॉपिंग करायची.
आणि मग कशाला मग म्हणून आपलं आपलं घ्यायचं असतं.
काय न्याय
धर बाई तुझं लाडक्या बहिणीचं पैसे आहेत म्हणायचं असतं. <laughs>
लगा.
त्या दिवशी कसं काढा गेलो की दिलं पैसे पिशे, मला म्हणलं जा अंगठा दिला, तिथं मशनीवर बोटटी ठेवायला लावली, आधार कार्ड दिलं की पैसे दिले माझ्या हातात की येता येताच मी तुमच्याकडे दिलं.
हम्म
काय गोड बोलत होतं लय. <laughs> घरी येऊच तर आहे का ना.
घरी येऊस तर वाट बोलून पुन्हा कातडा काढलेलं सांग की माझं
कशाचं कशाचं काताड काढलं तुमचं?
माझं तीन हजार रुपये येतं, माझं तीन रुपये, माझं तीन हजार रुपये येतं तुमच्याकडे, माझं तीन हजार रुपये येतं. अरे काय
मग सांगायला नका का इसर त्या पण तुमच्या ध्यानात जाईल व.
पण ते तीन हजारावर तीस हजार रुपये घेतले त्याचं काय सांग नाही का?
हम्म असू द्या,
हा बघ असला जाय खेळ, खऱ्याची दुनिया नाही. बघ ह्या नादी लावलंय भावाने, कुठं पैसे धरण कुठं काय करण.
असं त्याच्या मनात आलं तर एकदमच हजार टाकल बहिणीकडे.
दहा हजार काय त्याला काय लॉटरी लागायची एवढी दहा हजार टाकाय एका एका
होय लागल की
उगं देत ही त्याच्यातच आपला समाधान मानत जावा.
मग काय तर
हा
नाव बहिणीचं आणि गाव दाजीचं.
काय खरंय दाजीला पचू देताय तुम्ही, डबल काढताय दाजीचं, ते उगाच आलंय वाटायला लागलं.
मग का होय
मग काय तर ते माझं आहे तर मग घेते त्या बाया, नाही बाबा तुमच्याकडे दिलं ते पाच बाऱ्या घेते त्या दीडच हजार देऊन, द्या दीड हजार, दिलं की द्या दीड हजार, अगं दिलं की नाही नाही हे घ्यायचं यान.
एकदा दिले ती वर्ष आधीच आहे होय.
आणि काय पुन्हा शब्द मग माझ्या लाडक्याच्या बहीण बहिणीचं पैसे, हा माझं लाडक्या बहिणीचं पैसे आज झालं की, आणि मग तुम्हाला दिलं का नाही?
काय करते बाया फोनवर, हिचं पडलं की लगे फोन करून म्हणते तुझं पडलं का लाडक्या बहिणीचं पैसे, <laughs> लगे इकडं चलाव लाडक्या बहिणीचं पैसे पडले का बघा तुमच्या मोबाईलवर मेसेज पडलाय का बघा.
हा ही एक साखळी आहे, साखळी आहे, साखळी आहे सगळी.
मग खुश होत्या त्या बाया लगे.
आता हप्ता पडलाय बरं का, आता ह्या महिन्यातला पाच सहा दिवस झालं. हप्ता कुठं आहे? ती पोस्टात आहे हप्ता, दीड हजार रुपये. तुम्ही किती घालवलं माझं, किती घालवलं?
किती किती घालवलं होय
पाच हजार घालवलं का नाही? हा आणि काय म्हणायचं आता सांगा तुम्ही.
ही साडी आवडली मागितली, ती साडी आवडली मागवली, आहे का ना?
मग तुमच्याशिवाय कोण घ्यायचं आहे?
नाव काढायचं नाही पण मग लाडक्या बहिणीच्या हप्त्याचं पल्ला आहे म्हणून सांगायचं नाही.
मग माझ्याकडे कुठं असेल? तुमच्याकडेच असेल ठेवाय दिल्या तर.
नको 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 मला आता तुझ्या पैसे ठेवतो पैसे दे.
नाही बाई, माझ्यापाशी राहत नाही ते व.
हा का काय होते, कुठं पळून जाते ते?
नाही, ती सवय झाली ना, मालकाची सवय झाली त्या लाडक्या बहिणीच्या पैशाला, त्याच्यामुळे माझ्यापाशी राहत नाही.
हा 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 म्हणजे कातरा येतोय मालक पण आहे आहे म्हणून, आहे का नाही?
हं हं.
असला आहे खेळ बहिणीनो. आता ही गोष्ट कोण कोण करतंय तुम दाजीसोबत मला सांगा बरं. हप्त्याचे पैसे दिले ते म्हणायचं कातरायचा दाजी. <laughs> कोण कोण करतंय सांगा. पूजा तर करते बाबा माझी, तिला लय भारी टॅक्ट आहे
कशाची?
कातरायची.
आणि मग असू दे की, कधीतरी आम्हाला न गं हवस मवस भावाच्या नादानं.
मला काय म्हणायचंय, कुठलीही गोष्ट ही गरजेपोटीच घ्यावी. आता आपली काय काय फॅमिली म्हणल हाय म्हण किती बी तुम्ही करचाल, बरोबर आहे त्यांचं बी.
हम्म.
कुठली गोष्ट कशी करायची, गरजेपोटीच करायची. जर तुला जर नसेल तर त्या गोष्टी घ्यायच्या त्या आपण, बरोबर आहे का?
मग नव्हतीच की मला बी.
<laughs> काही नाही,
मग नव्हती म्हणूनच नाही घेतली.
तीच नव्हती म्हणजे ट्रेन नव्हता म्हणायची ती. तुम्ही ट्रेनच सोडत नाही कुठला तर, कशाचाच कुठला आलेला एखादा पीस आलाय ट्रेन सोडायचा नाही, चप्पल सोडायची नाही ना साडी सोडायची नाही.
कुठला ट्रेंड आता? हम्म. हे पिसाच्या आपण नादात नादी नाही लागत. चप्पल तर मला होया बरं झालं ध्यान केलं, चप्पलच नाही मला. चप्पल घ्यायची मग त्याच्या तसल्यावर नसते, मिशोवर चप्पल नसते घ्यायची.
मागव की मीशोवर. तुझा मीशोच ब्लॉक करतो मी झोपीतच, थांब.
काय डिलीट करायचं आणि दुसरा घ्यायचा.
ब्लॉक केल्यावर नंबर माझा नंबर आहे त्याच्यावर.
होय, काय परत तुमच्या मोबाईलवर तुमकडे
हा कसं करणार आहे तो मी ब्लॉक करून डिलीट केल्यावर?
बघू. तुम्ही तस तसं नसताय करत, मला विश्वास आहे तुमच्यावर.
हा बघ ठरीव मग सजने काय करायचं ते.
हम्म. बरं झालं तेवढं ध्यानात आलं, बरं झालं. मला चप्पल नाही.
बरं घेऊ की, घेऊ घेऊ.
हम्म, घ्यायची आहे चप्पल.
चप्पल नाही वो बिचारीला चक्क.
माझ्या मागणं किती होतं ती बूट, शेंडेल, चप्पल कुठं गमावली की लगेचच सुरू.
कशाला इथं इथं जाऊ तुम्ही लगेच पुरा. हे हे ढिगारा कोणाचा आहे पल्ल्याला तिकडं जाळीला ही सगळ्या लागलेल्या कोणाच्या आहे त्या?
कुणाचं? माझ्या एकटीच आहे. पोरांचं शेंडेल आहे, चप्पल आहे, अजून शाळेचं बूट आहे, तर तुमचं बूट आहे, तर शेंडेल आहे, तर अजून चप्पल आहे.
हम्म
एका एका माणसाच्या तीन तीन जोड्या, आणि मला फक्त एक वापरायची चप्पल आहे आणि एक आहे ती कुठं जायची चप्पल आहे.
जायची. आणि बाकीचं
ती बी त्याचं बी खवलं निघल्यात आता चपलीचं.
हा आणि बाकीचं तीन आहे ते ती ठेवलेलं ती आपलं असं शोच आहे.
कुठलं ते कुठलं ते <laughs> पावसाळी चप्पल होय, ती पावसाळी चप्पल असते होय.
हा हा ती शोच आहे. तर काय बाबू वा हा फाकड्या. हे बघा दादाचा आपल्या अभ्यास झालेला आहे.
अभ्यास केला दादा.
किती लिहिले दादानी? पन्नास शब्द लिहिले तर. आणि दादाचं अक्षर बघा तुम्हाला दाखवतोय.
वा मस्त पैकी असं दादा अक्षर जपायचा मस्त. अजून ह्याच्यातनं सुधारणा झाली पाहिजे. हाय का ना दहावीच्या पोराच्या अक्षरासारखं अक्षर येस दादाच आपल्या.
मग मी शिकवले दादाला, मी शिकवले दादा.
बघा कसं झालं म्हणता. हा छान.
मग काय का दादा?
दादा कोणी शिकवलंय?
मम्मी ना पप्पा.
हा वा. तर बघूया मंडळी, आता वहिनीचा बी हप्ता पडला का विचारतो वहिनीला बी मी. <laughs> वहिनी नाही तर बापराला पुन्हा तालातच आलाय का हप्ता
सकाळीच काढून आणले, सकाळीच काढून आणले पैसे.
आणलं का? हे बघा बापराला तर पैसे आणले ते काढून. वहिनी किती आलाय तुम्हाला हप्ता? किती महिन्याचा का दोन महिन्याचा तटलं? हा आणलं मग काय पार्टी फिरटी आहे की काय नाही?
महिन्याचा. मग काय, उद्या दवाखान्यात जायचं नाही?
अरे अरे <laughs>
कशाची पार्टी द्यायची? हा, उद्या दवाखान्यात जायचं नाही?
हप्ता आलाय वहिनीचा. मला वाटलं काय तर पार्टी बिर्टी आहे काय.
पार्टी तुमच्याकडनं असते का आमच्याकडनं?
पैसे आले त्या लाडक्या बहिणीचं,
कशाच पैसे आलेलं तेवढं दवाखान्यालाच जाते.
कशाच पैसे?
लाडक्या बहिणीचे पैसे तर माझ्या दवाखान्यालाच काम येतात,
कशाच कशाच पैसे?
म्हणजे लाभनाच म्हणा की तुम्हाला.
कशाला येत ना.
आणि इकडं
शिव्या खाव्या लागते त्या, कशाला काढली बहीण तसली म्हणून.
होय असू दे का,
दवाखान्याला चालल्या तर पैसे, उपयोगच नाही माझा त्या पैशाचा.
आधार होतो तेवढाच काहीतरी थोडाफार तुम्हाला.
विचारा की भावाला, भावाला विचारा, सांगा.
हा
एकदा पैसे दिले की दोनदा द्यावं लागते.
द्यावं लागतं का ना? असंच आहे, खेळच आहे होती. आता तुम्ही ऐकलं का नाही बघा पूजाचं काय झालंय.
दीड हजार एकदा घेतलं का पुन्हा दोन बाऱ्या द्यावं लागतं.
हा का तर ते त्याच हळूहळू.
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये द्यावं लागते.
हा आहेत की पैसे मग माझं आग होय होय धर अहो आहेत की पैसे मग असलं चाललंय बघा सगळं. काय अवघड आहे.
जाऊ दे मग, आता असं करून तुम्ही बंद करता काय की.
<laughs> पैसे नाही नाही हो चालू राहू दे अजून वाढवा हप्ता वाढवा, एकवीसशे रुपये करा आहे का नाही?
पाच हजाराने तरी त्या बहिणींना, म्हणजे बहिणी उड्या तर मारत्या.
ऐका एका बहिणीची तळमळ आहे. <laughs> हा, सरकारला निवेदन आहे, एका बहिणीची तळमळ आहे की
सरकारला निवेदन आहे. निवेदन.
कधीच आम्ही त्या भावाला कधीच पडू देणार नाही, म्हणजे वाढवत राहू भावाला मोठ.
बघा म्हणजे असा भेलकांना तरी मी पडत देणार नाही, धरून ठेवणार. हा तर काय तळमळ आहे तुमची? किती व्हावा हप्ता?
पाच हजार
बघा छोटीच नाही.
म्हणजे कसे
ए पाच हजार न ग, पुन्हा पंधरा हजार आमच्याकडे घेते.
<laughs> दोन दीड दीड आहे तर पाच घेते त्या बाया, आणि पाच दिल्यावर पंधराच घेते त्या मग पुन्हा.
आई रक्कम बरोबर आहे.
हा आहे का नाही?
नाही त्या घेत, कशाला घेत त्या? आम्हाला पाच हजार पुरते की आम्हाला महिनाभर पुरायचं ना का?
आण गोड लागू देत नाही त्या बाया. आण पैसे आले होते की माझं मग. हा
दीड हजार आहे ते बरोबर आहे.
डिगरे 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 मगरी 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 दुरा
आण गोड लागत देत नाही त्या, म्हणते त्या, हा आलाय की हप्ता, हा दिलाय की हप्ता, काय का.
तसं आहे काय?
आणि मग हा
मी तसं नाही करत, मला गपचिपच बसावं लागतंय, कारण की दवाखाना असतो ना माझ्या माग.
हा वहिनी थोडे आजारी आहेत बरं का,
म्हणून पैसे आले की आले ते की पैसे जा दवाखान्यात.
हा असू दे असू दे, काहीतरी होतं परपंचामध्ये, दोघांनी हातभार लावावा लागतो, आहे का नाही?
सकाळी आणले आता, आता उद्या जा दवाखान्यात.
या जाऊन या जाऊन या. पोलो बघा हसती या. पोलो तुझा झाला का अभ्यास?
लाडकी लेक काढ म्हणावं माझ्या लेकीला भेट.
हा हाय की सुकन्या योजना चालू आहे की तिची बी.
आहे ते की पैसे.
महिन्याला पाच हजार दिलं पाहिजे तिला. हा लेकीला.
नकाय नकाय मामाला खाड्यात घालू काय मग म्हणावं आमच्या, आहे का नाही? मग मंडळी
ही एक बारकी आहे, दुसरी मोठ्या झाल्यावर त्यांना नाही काय.
हा मग वहिनीचा बी हप्ता जमा झालेला काय कळलेला आहे आपल्याला. आईचं बघू आई काय म्हणते ती, आईला विचारतो आता.
काय म्हणून पैसे घेते त्या आणि माझ्या लेकराला देते त्या.
आय ग, अग तुझा हप्ता आला का नाही? हप्ता आला का नाही तुझा? <laughs> आता काय I I न बघा लय लांबचा वायदा सांगितला हप्तावाल्याला. <laughs> आय म्हणती सलापात गेल्यावरच माझा हप्ता मिळायचा निवाऱ्याला. हा हा मिळेल मिळेल.
आणि ह्यांच्यासाठी लाडक्या बहिणीचं केलं नाही, काय करावं?
हा आईला निराधाराची पगार होणार आहे चालू, आणि त्याच्यामुळं आईला काय हप्ता भेटत नाही.
लाडक्या बहिणीचं केलंच नाही आपण.
हा ते निराधार असल्यामुळं
मिळेल की आता, मिळणार.
मिळेल मिळेल.
पोच मिळली आता, ती पोचच सांभाळायची सराफात जाऊस तर.
हा पोच भेटलेली आहे त्याची.
हो, पोच सराफात जाऊस तर सांभाळायची म्हणावं.
वा <laughs> चला जावं तर.
मग का?
आता मंडळी पाऊस आहे का तुमच्या इकडं? आमच्याकडं पाऊस झालाय काल परवा दिवशी, बराचसा पाऊस झालाय पुरेसा. चालतंय मग मंडळी, कशी वाटली आमची फॅमिली सांगा. आमची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.